शेतकऱ्याने फुलवली पपई फळबाग, दीड एकर शेतीत घेतले आठ लाखाचे उत्पन्न. वाडी, तालुका नांदुरा, जिल्हा बुलढाणा येथील प्रगतशील शेतकरी श्रीराम नामदेव वानखडे यांनी दीड एकर शेतीत पपई लागवड केली होती. त्यामध्ये एकूण पंधराशे रोपे लागवड केली होती. त्यामध्ये आतापर्यंत त्यांना सात लाख ब्याऐंशी हजाराचे उत्पन्न निघाले असून या पपई बागाची परिसरात चांगलीच चर्चा रंगली आहे. Nandura Darpan न्यूज करता मुख्य संपादक शिवाजी चिमकर.
अ, माझा बगीचा आहे. मा माझे पूर्ण नाव श्रीराम नामदेव वानखडे, वाडी, तालुका नांदुरा इथे आहे आणि दीड एकर लावलेला आहे. याचे सर्व उत्पन्न जवळजवळ पाच लाख साडेपाच लाख रुपये आले. अजूनही तीन एक लाख होतात. जर तुम्हाला म कल चांगलं पाहायचं असेल तर आपल्या मळ्यात येऊन प्रत्यक्षात भेट द्या, म्हणजे तुम्हाला समजेल की खरंच खरोखरच पपयाचं उत्पन्न चांगलं आहे. सर्वांनी हे घ्यायला पाहिजे.
किती एकराचं स- क्षेत्रफळ आहे तुमचं?
हे दीड एकरात आहे. दीड एकरात पंधराशे झाडं आहेत, तर त्यातले दोन तीनशे झाडं व्हायरसनं गेले, तर तरी हजार बाराशे झाडातच एवढं उत्पन्न झालेलं आहे.
कुठल्या जातीचे पपई आहे ते?
हे सातशे शहाऐंशी जात आहे.
आतापर्यंत किती रुपयाचे पपई विकले?
आतापर्यंत हे पाच साडेपाच लाखापर्यंत झाले. अजून बी दोन तीन लाख काही मरण नाही त्याले.